चलो बाबा, बाय बाय. 440 किलोमीटरने पुढचा टर्न आहे. Oh God, oh God, really bad. आणि samruddhi mahamarg आहे ना, it is convenient for travelling but not convenient for anything else. So finally झोपतोय आता आम्ही. लकी तर झोपलाच आहे. खूप उशीर झाला आहे, 2 तास फक्त झोपून सकाळी जायचं आहे. येस, चलो बाबा, बाय बाय. तुम्हाला पण हॅपी कन्याकुमारी. जय स्वामी महाराज की जय. नमो गंगे, हर हर गंगे. सो दाजींनी आता ड्रायव्हिंग घेतली आहे, बाळाताई पुढे बसली आहे, पिल्लू पण पुढे. पिल्लू हाय कर. पिल्लू पुढे बसलाय, मी आणि लखन मागे सामानाची अरेंजमेंट करतोय. बरं झालं हे अर्टिगा आहे म्हणून, नाहीतर अवघड झालं असतं. आमचं साहित्य आमच्या पायाखाली आणि हातामध्ये असतं. बाहेर पडलोय आम्ही, प्रवासाला सुरुवात झाली आणि पहिलं काम प्रवासातलं म्हणजे CNG भरणं. प्रोसेस चालू झाली आहे, अपडेट ठेवतो. कधी पण पहिला CNG ना हा आपण आपल्या घराजवळच भरतो. हा पण आमच्या घराजवळचा CNG pump आहे. आलोच आम्ही की पहिला आमचा CNG इथे असतो, येताना पण आणि जाताना. हे समोर धूर कसला उठतोय काय माहिती, भयानकच दिसतंय हे. ओ गॉड,
बापरे, केवढे लागत होते ते विजत पण नसेल बघत.
भयानक आग लागली असणार.
सगळा तो आवाजच आला असेल.
Oh God, oh God, really bad. काय पाईपलाईन वगैरे जळले का काही? ओ गॉड, खूप भयानक आग लागली, कंपनीतच आग लागली हे. Shit shit shit.
हो बाई, रॉकेट नाही, टॉवर आहे.
पण we need caffeine, त्यासाठी, बाकी काहीच नाही. सो आमच्या समोर ही सोफी आहे. या सोफियाचा नंबर कोणाला दिसतोय का सांगा ना. सोफियाचा नंबर, क्या बात आहे. साधारण इगतपुरीच्या जवळ आम्ही कुठेतरी आलोय आता. इगतपुरीवरून आम्ही समृद्धी महामार्गाला वळू आता.
कसारा घाटात आहे.
कसारा घाटात आहोत का? Okay, I see. थोडं काम पण आम्ही चालू केलं आता, काम करत करत म्हटलं प्रवास पण होऊन जाईल. तो आम्ही समृद्धी महामार्गाकडे चाललोय. हे आमचं मार्गक्रमण चालू झालं आणि सुरुवातच आमची होते टोल बूथ पासून. आम्ही समृद्धी महामार्गावर आहोत आणि आमचा जायचा मार्ग कसा आहे तो बघा. हा बघा, काय डायग्राम आहे बघा, क्या बात आहे. बटरफ्लाय तयार झाली आहे, ह्याला म्हणतात मॅप. असा पाहिजे एकदम रस्ता. तो हा आहे ब्युटी ऑफ महाराष्ट्र samruddhi mahamarg. वाव, खूप छान, खूप जास्त रुंद आहे. पुढचा टर्न कुठे आहे माहितीये का? हा बघा, 440 किलोमीटरने पुढचा टर्न आहे. 440 किलोमीटरने, क्या बात आहे.
100 दाखवली, 100.
स्पीड लिमिट 100 100 100 आहे.
120 होती आधी.
सो आम्ही आता जेवायला बसतोय, गाडीमध्येच जेवतोय आम्ही. गाडी थांबून वेळ नाही वाया घालवायचा. लखनने दही घेतलंय कारण लखनच्या डेअरीचं दूध चितळेलाच जातं. लखन दही होता, सुरुवात करू आपण. 2 कप्प्यात होता, हे तुम्हाला आणि हे मला. हळू हळू हळू. दही आणि मेथी थेपले, थेपले आहेत ना बाळताई हे? ओके. मसाला काय लोणचं वगैरे काय आहे का अजून? हे अल्युमिनियम फॉईल मध्ये आम्ही थेपले आणलेत. हा थेपला एक खायचा आम्ही आता ट्राय करतोय. ट्राय नाही करत आहे, भूकच लागली, खातोय डायरेक्ट. काढ दोन काढ, दोन काढ, दोन काढ, गुंडाळणे याच्यामध्ये ठेव. 1 2, हा ठेव, अजून 2 काढ.
आम्हाला पण एक
आम्ही औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर ओलांडतोय. खरंच इथे एलोराच्या गुफा पण होत्या उजव्या साईडला, त्या पण आम्ही ओलांडल्या आणि हे किती भारी वाटते बघा ही खिंड, रिअली ऑसम. आम्ही दौलताबादच्या जवळ कुठेतरी आलोय आणि किती छान दिसतंय, रिअली ऑसम. म्हणजे कॅमेरा जज नाही करता यायला, पण खरंच भारी आहे हे दौलताबाद. तो आम्ही इथे पेट्रोल पंपावर थांबलोय. समृद्धी महामार्गावरती थांबायला खरंच खूप कमी ठिकाणं आहेत, खरंच कमी ठिकाणं आहेत इथे थांबायला. आणि अशी काही सोय नाही आहे थांबायची वगैरे, म्हणजे नाही का लोक अशीच कुठे कुठे सावली मिळते इकडे थांबले. आता बघा इथे पेट्रोल पंप आहे, सावली मिळाले हे थांबले, तिथे सावली आहे तिथे ते थांबले. जसं जिथे ज्याला जे मिळेल तिथे लोक थांबतायत. बऱ्याच वेळाने HPचा हा एक टॉयलेट दिसला आम्हाला, that's it. बाकी अवघड अवस्था आहे अशी. म्हणजे if you are with family then, जर तुम्ही काय मित्र मित्र चाललाय तर कुठेही थांबा, काही करा. टॉयलेट चांगले आहेत, स्वच्छ आहे तिकडचे. आणि ना मला यांचं व्हेंटिलेशन आवडलं. हे बघा असं यांनी व्हेंटिलेशन केलं आहे ना, त्यामुळे खरंच फ्रेश वातावरण आहे एवढी लोकं असून सुद्धा. Really awesome. दमछाक खूप झाली, दमलो आम्ही, नाही म्हटलं तरी चांगले दमलोय वाटतं असं, पण शेवटी अंतर तेवढं पार केलं की माणूस दमतो. खरंच म्हटलं ना, really thanks Hindustan petroleum, HPच्या शेअरला मी खरंच खूप शिव्या घालायचो, पण चांगलं काम केलं जे इथे एवढं चांगलं टॉयलेट आणि एकदम सुविधा उपलब्ध करून दिल्या. इथे पंपावरती ना मला ही गोष्ट खूप आवडली, हे कंटेनर हाऊस आहे, त्याला यांनी ग्लास लावून असं केलं आहे, म्हणजे नाही का शॉपसारखं करता येईल ते. Really I really like this concept. म्हणजे कुठेही उभं करा तुमचं शॉप चालू, रेडी रेकनर. हा कन्स्ट्रक्शनचा खर्च नाही, उद्या उचलावं वाटलं उचलू पण शकता. ओके, मावा आहे ना 4 मावा कुल्फी,
एक पिस्ता घे, एक पिस्ता घे माझं.
एक पिस्ता द्या दादा, एक पिस्ता द्या. लखन घ्या.
मान्य आहे की आम्ही कारमधून AC मधून येतोय, पण तो ड्रायनेस आहे ना, तो जाणवतो. मराठवाडा आहे, थंडी असेल तरी पण एक ड्रायनेस आहे. म्हणून आईस्क्रीम घेतलं. तर हे आईस्क्रीम आपण गावाकडे 10, 20, 25, 30ला घेऊ, 40-50ला आईस्क्रीम चालू आहे. त्यामुळे हे बघा, इथूनच घेतलं आता जस्ट. त्यामुळे नाही का बाहेर येताय ना, महागाई चांगली आहे आणि samruddhi mahamarg आहे ना, it is convenient for travelling but not convenient for anything else. Toilet, hotelling, CNG तर विसराच. कोणत्या भाषेतलं गाणं आहे हे? कोणती भाषा आहे?
कन्नड.
कन्नड गाणी म्हणतेस तू? कन्नड आ?
आनंदी.
सो आम्ही आता एक्झिट घेतोय. कुठून माहिती आहे का? हा आहे अमरावती. सो आम्ही टोल नाका एक्झिट करतोय आणि हा एक्झिट करताना टोल लागलाय. हा आम्हाला एक्झिट करताना टोल आहे.